नमस्कार मित्रांनो, आज आपण English speaking course launch करतोय. आपल्याला इंग्रजीबद्दल बोलायचं झालं तर अगदी भारतातही आपल्याला फिरायचं असेल तर आपल्याला इंग्लिशमध्ये बोलावं लागतं. काही राज्ये असे आहेत जिथे मराठीही बोलली जात नाही आणि हिंदीही बोलली जात नाही. मग पर्याय काय राहतो तर इंग्रजीमध्ये बोलावं लागतं. ठीक आहे, मग हे झालं शिक्षणाच्या बाहेर. आणि जर शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला अगदी महाराष्ट्रामध्येही इंग्लिशमध्ये शिक्षण घ्यावं लागतं. त्यात जसं की मेडिकलचं शिक्षण घ्यायचं, मग त्यावेळेस आपल्याला कमीत कमी बेसिक इंग्लिश येणं फार गरजेचं राहतं. ठीक आहे, मग आपल्याला इंग्लिशमध्ये झालं तर त्यात काही स्टेज राहतात शिकणाऱ्यांच्या. जसं की काही जण राहतात ज्यांना अजिबातच नॉलेज नसतं, काहीच माहीत नसतं इंग्लिशबद्दल. काही जण असे राहतात ज्यांना थोडंफार नॉलेज असतं, जसं की वाचल्याला समजतं, पण पुढचा बोलत असेल किंवा स्वतःला बोलायचं असेल तर ते अजिबात जमत नाही. आणि तिसरी स्टेज राहते ज्यामध्ये वाचल्याला समजतं, पुढचा बोलल्यालाही समजतं, पण स्वतःला बोलता येत नाही. ठीक आहे, मग ह्या सर्वांमध्ये आणखी एक राहतं, काही जणांना ग्रामर थोडंफार माहीत असतं, नाहीतर असेच बोलत राहतात. ठीक आहे, मग या सर्वांना आपण एक महत्वाचं म्हणजे काय करतोय तर कोर्स लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये चारही स्टेजचे जे माणसं आहेत त्यांच्यासाठी हे पुरेपूर ठरेल, व्याकरणही येईल आणि बोलताही येईल. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया या कोर्सला की हा कोर्स अगदी चालन कसा, या कोर्समध्ये कोणत्या गोष्टी घेणार आहोत, कोणत्या गोष्टी कशा सर्च करायच्या, या सर्व गोष्टी आपण पाहूयात. तर चला सुरू करूया. तर ह्या कोर्समध्ये सर्वात पहिल्यांदा आपण पार्ट्स ऑफ स्पीच घेणार आहोत. काय घेणार आहोत? पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजेच शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीबद्दल बोलायचं झालं तर एक वाक्य बनतं, मग त्या वाक्यामध्ये जे शब्द असतात ते प्रत्येक शब्द पार्ट्स ऑफ स्पीच मधून उचललेला असतो. तर चला आपण बघूया. मग पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये कोणते पार्ट येतात तर पहिले येतं नाउन, नंतर प्रोनाउन, ऍडजेक्टिव्ह, वर्ब, ऍडवर्ब, नंतर प्रिपोजिशन, कंजक्शन आणि इंटरजेक्शन. ठीक आहे, तर हे पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जातीचे प्रकार पडतात. पहिला नाउन म्हणजेच नाम. आता नाम कसं, नाव असेल एखाद्याचं, राम, कोणती वस्तू आहे समजा, बॅग, फॅन, हे जे नाव दिलेले आहेत आसपासच्या वस्तूला ते म्हणजे नाउन. त्याच्यासाठीच वापरलं जाणारा प्रोनाउन म्हणजे सर्वनाम. ठीक आहे, नंतर ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, हे विशेषण आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल जास्तीची माहिती सांगणारा शब्द विशेषण. नंतर वर्ब म्हणजेच क्रियापद. वर्ब म्हणजे काय, क्रियापद. नंतर ऍडजेक्टिव्ह म्हणजेच क्रियाविशेषण. तसंच प्रिपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय. तसंच कंजक्शन म्हणजेच उभयान्वयी अव्यय. आणि शेवटी आहे ते इंटरजेक्शन. तर याच्यामध्ये उद्गारवाचक शब्द वगैरे येतात. आणि ह्यात मी म्हटलं की एखादं वाक्य असेल तर त्यात प्रत्येक शब्द हा यांच्यामधून उचललेला असतो. चला आपण बघूया. I am going to school हे एक वाक्य झालं. ज्यांना बेसिक इंग्लिश येते त्यांना माहित असेल की याचा अर्थ काय होतो. I am going to school, मी शाळेत चाललोय. ठीक आहे, मी शाळेत चाललोय. आता याच्यातलं आपण फोड करूया. आय म्हणजेच हे झालं प्रोनाउन, नंतर एम म्हणजे हे झालं वर्ब, हे प्रोनाउन, हा झाला वर्ब, गोइंग हा पण काय झाला, वर्ब झाला. नंतर टू हे झालं प्रिपोजिशन. ठीक आहे, आणि शेवटी आहे स्कूल म्हणजेच हे झालं नाव. तर आपण पाहू शकतो की प्रत्येक शब्द हा पार्ट्स ऑफ स्पीच मधून घेतलेला आहे, म्हणजेच शब्दांच्या जातीमधून घेतला. त्यामुळं हे बेसिक गोष्ट येणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे झाला पहिला पार्ट. आता दुसरा पार्ट बघूया. पार्ट्स ऑफ स्पीच शिकल्यानंतर आपण घेणार आहोत टेन्सेस. काय घेणार आहोत? टेन्सेस. आता टेन्सेस म्हणजे तर काळ. आपल्या इंग्रजीमध्ये 12 प्रकारचे काळ असतात, तर ते आपण शिकणार आहोत. किती प्रकारचे? 12. जसं की मी शाळेत चाललो आहे हे झाला एक काळ. तसेच कसे 12 काळ आहेत. जसं की मी शाळेत जातो दररोज असेल तर, मी शाळेत गेलो, मी शाळेत जाईल, मी शाळेत जात आहे, मी शाळेत जात होतो, मी शाळेत जाईल. तसंच मी शाळेत जात आलेलो आहे, मी शाळेत जात आलेलो होतो, मी शाळेत जात आलेलो असेल. तसाच अशा प्रकारचे किती 12 काळ राहतात. ठीक आहे, मग ते आपण टेन्सेसमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे आपल्याला जेवढाही काळांबद्दल बोलायचं असेल, जसं ग्लास तुटला हे झालं भूतकाळात, मग ते वाक्य सुद्धा आपल्याला टेन्सेसमध्ये शिकायला भेटणार आहे. म्हणजेच दररोज घडणाऱ्या गोष्टी या टेन्सेसमध्ये शिकायला भेटतात. ठीक आहे, मग हे 12 प्रकारचे काळ झाल्यानंतर तिसरी गोष्ट येते ती म्हणजे आपल्याला आता ग्लास तुटला असं म्हणतो, पण ग्लास खुर्चीवर ठेवलाय तो तुटू शकतो, म्हणजे तुटेलच असं नाही, पण तुटू शकतो, शक्यता दर्शवतो. मग ते आपण हे टेन्समध्ये शिकू शकत नाही. मग त्याच्यासाठी येतो तिसरा प्रकार, तो म्हणजे मॉडल्स. काय तर मॉडल्स. या मॉडल्समध्ये काय येतं? Can, could, should, नंतर वूड, नंतर मस्ट, मे आणि माइट. हे झाला पहिला प्रकार. दुसऱ्यामध्ये ऑट टू, हे सेमी मॉडल्स म्हणतो आपण त्याला, यूज टू, ठीक आहे, एबल टू. तर अशा प्रकारे आपले मॉडेल्स राहतात. आता या मॉडेल्सचा अर्थ काय बघूया. कॅन म्हणजे एखादी गोष्ट होऊ शकते, म्हणजे एखाद्यात करण्याची क्षमता आहे. मी लिहू शकतो, I can write, ठीक आहे, म्हणजे त्याच्यासाठी कॅन वापरला. तसंच कुड पण वापरला. मग शुड, एखाद्याला एखाद्या गोष्टीबद्दल ॲडवाइस द्यायची, त्यासाठी आपण शुड वापरतो. ठीक आहे. तसंच वूड, भविष्यात एखादी गोष्ट घडू शकते त्याच्यासाठी वूड. मस्ट, एखादा नियम असेल तो पाळायचा असेल तर त्याच्यासाठी आपण मस्ट वापरतो. नंतर मे म्हणजे भविष्यात एखादी गोष्ट घडू शकते किंवा एखाद्यापासून परमिशन घ्यायची, अशा वेळेत मेचा, आणि माइट म्हणजे काय भविष्याबद्दलच बोलण्यासाठी वापरतो. तसंच ऑट टू, हे शुड आणि ऑट टू सारखेच. नंतर यूज टू म्हणजे भूतकाळात एखादी गोष्ट करत होतो, आणि एबल टू म्हणजे करण्याची क्षमता असणं. तर अशा प्रकारचे जे मॉडेल्स आहेत ते पण आपण याच्यातच शिकणार, की ज्याचा कुठं वापर करायचा, त्यात कसा बदल होतो, अनेक वचन असेल तर काय, एक वचन असेल तर काय, ह्या गोष्टी आपण शिकणार आहोत. तर यांच्यामध्ये काय काय कव्हर झालं? टेन्सेस म्हणजेच काळही कव्हर झाले, दुसरं मॉडल्स म्हणजे काय काय होऊ शकतं, करण्याची क्षमता आहे, ह्या गोष्टी याच्यात कव्हर झाल्या.
त्याच्यानंतर एक राहतं चौथं, ते म्हणजेच आर्टिकल. आर्टिकल्स. आता आर्टिकल्सचा यांच्याशी जास्त काही संबंध नाही, पण महत्वाची गोष्ट आहे. जसं की मी म्हटलं I am student, हे पहिलं वाक्य, आणि दुसरं I am a student. काय म्हटलं? I am a student. हे दोन वाक्य, याच्यापैकी एक बरोबर आहे आणि एक चुकीचं आहे. तर ते कोणते पाहूया. तर पहिलं हे चुकीचं आहे आणि दुसरं बरोबर आहे. तर ते कशामुळं? फक्त अ मुळं. म्हणजेच हे आर्टिकल्स असतात. अ, कोणते आर्टिकल्स असतात? अ, एन आणि द. तर यांना कुठं वापरायचं हे आपण आर्टिकल्स मध्ये शिकणार आहोत. ठीक आहे. तर त्याच्यामुळे असे वाक्यात चुका होतात, ते आपण याच्यामुळे टाळू शकतो. ठीक आहे, आता पुढे जाऊया. आता ह्या गोष्टी झाल्या व्याकरणाच्या. मग यांच्या मध्येच आपण कधी शब्दसंग्रही घेणार आहोत. म्हणजेच काय घेणार आहोत? शब्दसंग्रह म्हणजे वर्ड्स घेणार आहोत. लिहूया. आता नवीन शब्द शिकायचे असतील, जसं की घरातल्या वस्तूंबद्दल बोलायचं किंवा बाहेर मार्केटमध्ये गेलं तर तिथं कोणकोणत्या वस्तू आहेत, असं स्कूलमध्ये गेलं, शाळेत गेलं तर तिथं कोणत्या वस्तू आहेत, जसं की फॅन असतो, बेंच असतो, ब्लॅकबोर्ड असतो, असे जे गोष्ट असतात, पेन असतो किंवा मार्कर असतो, ह्यांना काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? मराठीमध्ये तर आपल्याला माहीत असतं, तर इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं ते आपण शिकणार आहोत. म्हणजेच काय आहे? शब्दसंग्रह. ठीक आहे. मग ह्या झाल्या काही महत्वाच्या गोष्टी. त्याच्या पुढं जाऊन हे झाल्यानंतर आपण काय शिकणार आहोत पुढं, तर काही कॉमन गोष्टी, जसं की आपल्याला इंग्लिश बोलायचे म्हणजे बेसिक गोष्टी माहीत असायला पाहिजे. जसं की कोण दिसलं तर त्याला पहिल्यांदा हाय म्हणतो. काय म्हणतो? हाय. मग ते पुढचं काय म्हणतोय तेही गरजेचं आहे. ठीक आहे. मग त्याला पण आपण हाय म्हणतो. जायच्या वेळेस काय म्हटलं जातं, किंवा एखाद्यानं thank you म्हटलं तर आपणही कधी कधी thank you म्हणतो. काय होतं, जर इंग्लिश कमी येत असेल तर पुढच्यांना thank you म्हटलं की आपण पण काय म्हणतो? Thank you. पण you R welcome म्हणावं लागतं. काय म्हणावं लागतं? पुढच्यांना thank you म्हटलं तर आपल्याला काय म्हणावं लागतं? You are welcome. मग ह्या गोष्टी आपल्याला कॉमन गोष्टी, कोणत्या कॉमन?
Common condition. मग ज्या कॉमन कंडिशन आहेत, काय आहे, कॉमन कंडिशन आहेत, त्यातले वाक्य घेणार आहोत जे कॉमन वाक्य राहतात. Thank you म्हटलं पुढचा, किंवा एखाद्यानं माफी मागितली, मग यांना कोणते शब्द वापरायचे ते आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. ठीक आहे. तसंच पुढची गोष्ट येते ती म्हणजे स्टोरी. काय, आपल्याला पुढच्याला एखादी गोष्ट सांगायची की चित्रपट बघून आलोय, मग तो पुढच्याला एक्सप्लेन करायचा आहे, तो आपण स्टोरी मार्फत एक्सप्लेन करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काय होईल, इंग्लिश आणखी सुधरू शकते. ठीक आहे. मग हे झालं आपला एक छोटासा पार्ट की जसं आपण शिकणार आहोत, कोणकोणतं घेणार आहोत, काय घेणार आहोत, कोणत्या गोष्टी कव्हर होतील आणि यांचा फायदा काय, हे झालं. पण आता मुद्दा येतो तो म्हणजे व्हिडिओ सर्च कसा करायचा. तर आपण याच्यामध्ये पाहताना मी एक ॲडवाइस देईल, ते म्हणजे व्हिडिओ हे एक लगत पहा, म्हणजे पहिला पाहिल्यानंतर दुसरा, दुसरा नंतर तिसरा, अशाप्रमाणे, म्हणजेच तुम्हाला शिकायला आणि समजायला सोपं जाईल. ठीक आहे. तर आपण व्हिडिओचं टायटल कसं देणार आहोत ते पाहूया. आता समजा आपला 9वा दिवस आहे, कितवा, 9वा. मग त्याच्यात कसं लिहिणार आहोत, समजा आपण त्याच्यामध्ये शिकतोय टेन्सेस बद्दल, तर कसं लिहिणार, टेन्सेस आणि नंतर काय, डे 9 असं लिहिणार. कसं लिहिणार, डे 9 लिहिणार. त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ सर्च करायला आणि समजायला की हा 9वा व्हिडिओ आहे, याच्यानंतरचा 10वा असेल, डे 10. मग हे समजून जातं, 9 10 असं लिहिलं असले तर समजून जातं की हे कसे लिहिलेले आहे. ठीक आहे. तर त्यामुळे आपल्याला सर्च करायलाही सोपं जातं. तर अशा प्रकारे व्हिडिओचे टायटल दिले जातील आणि ते समजायला सोपं जाईल. आता यात महत्त्वाचा मुद्दा राहतो तो म्हणजे तुम्ही काय करायचं. आता तुम्हाला काय करायचं हे तर शिकून जाईल मी, ठीक आहे, पण तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. स्पीकिंग म्हटलं काय येतं, सराव येतो. मग मी जर वाक्य बनवले तर त्यांना तुम्हाला वाक्य वेगवेगळ्या ह्याच्यात कन्वर्ट करायचे, दिसल तिथं बोलत राहायचं. जसं की मी एखाद्या दिवशी तुम्हाला म्हटलं I am a student, I am a student, मी विद्यार्थी आहे असं वाक्य दिलं मी. मग तुम्हाला घरी गेल्यावर त्याचा सराव करायचा. कसा, स्टुडंटच्या जागी शब्द बदलत राहायचा. जसं की I am a boy, मी मुलगा आहे.
ठीक आहे. मग अशा प्रकारे बदल करायचा. स्टुडंटच्या जागेवर काय आलं? मुलगा आहे. मग तसंच पुढं गेल्यावर आपण आय पण बदलू शकतो. मग आईच्या जागेवर ही वापरायचा, नंतर ही वापरल्यावर तर एम पण बदलेल. अशा बऱ्याच गोष्टी बदलतात, ते आपण शिकणार आहोत. ठीक आहे. पण त्यात कसं आईच्या जागेवर ही वापरायचं, I am a student, he is a teacher, अशा प्रकारे वाक्यात बदल करायचा आणि सराव करत राहायचा, दिसेल ती गोष्ट बोलत राहायचं. ठीक आहे. जसं की मी म्हटलं this is bag, मी काय म्हटलं? This is a bag, he bag आहे, ही बॅग आहे. मग ह्या बॅगच्या जागेवर तुम्हाला वेगवेगळा शब्द वापरायचा. मग दिसेल तसं बोलत राहायचं. This is pen, this is blackboard, this is white board, that is fan, असं प्रकारे बोलत राहायचं. मग त्याच्यामुळं आपले इंग्लिश आपोआप सुधरून जाते. त्याच्यात तुम्हाला जास्त मेहनत करावी लागत नाही आणि हे सर्व गोष्टी कव्हर होऊन जातात. मग इंग्लिश स्पीकिंगमध्ये महत्त्वाची गोष्ट काय, तर तुम्हाला स्वतःला सराव जास्त करावा लागतो. ठीक आहे. शिकवायला थोड्या गोष्टी राहतात पण सराव मोठ्या प्रमाणात लागतो, ज्याच्यामुळे आपण इंग्लिश चांगल्या प्रकारे बोलू शकतो. आणि या कोर्समध्ये महत्त्वाची गोष्ट, आपण व्याकरणही शिकत आहोत. स्पीकिंग तर आहेच, पण व्याकरण पण शिकतोय, ज्याच्यामुळं दोन्ही गोष्टी कव्हर होतात. इंग्लिश ग्रामरही कव्हर होते आणि स्पीकिंगही कव्हर होते. पण आपण जास्त प्रमाणात बोलण्यावर भर देतोय. जसं की एखादा व्याकरणाचा पार्ट असेल जो बोलण्यामध्ये जास्त कामाला येत नाही, मग त्याला आपण वगळणार आहोत. कदाचित शेवटी घेऊ आपण, पण सुरुवातीला नाही. ठीक आहे. आणि याचबरोबर आपण दररोज काही शब्द घेणार आहोत, नवीन शब्द. त्याला आपण म्हणू शकतो, इथं म्हणू शकतो त्याला आपण 10 वर्ड्स. काय? 10 वर्ड्स. म्हणजेच आपण दररोज 5 ते 10 शब्दही घेणार आहोत. ठीक आहे. नवीन शब्द असतील ज्याच्यामुळे आपल्याला इंग्लिश बोलताना फायदा होईल. ते शब्द कुठले असू शकतात, घरातले असू शकतात, रस्त्यावरचे असू शकतात, शाळेतले असू शकतात, ऑफिसमधले असू शकतात. ठीक आहे. तर चला आपण आता उद्यापासून या कोर्सला सुरुवात करूया आणि इंग्लिश चांगल्या प्रकारे बोलण्याचा प्रयत्न करूया. अगदी येत नसेल तर यायला लागेल आणि कमी येत असेल तर जास्त प्रमाणात येईल. ठीक आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया आणि इंग्लिश बोलूया. तर धन्यवाद आणि आपण उद्या लवकरच भेटू.